सभासद, ठेवीदार व हितचिंतकांच्या विश्वासाच्या बळावर भविष्यात बँक मोठी होईल. चेअरमन सुनिल पाटील. पारदर्शी कारभार आणि सभासद, ठेवीदार व हितचिंतकांच्या विश्वासाच्या बळावर सन्मती बँकेने अल्पावधीतच उत्तुंग अशी भरारी घेतली आहे. भविष्यात बँक आणखीन मोठी होईल असा ठाम विश्वास सन्मती सहकारी बँकेचे चेअरमन सुनील पाटील यांनी व्यक्त केला. येथील सन्मती सहकारी मल्टीस्टेट बँकेची एकतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा मराठा मंडळ सांस्कृतिक भवन येथे खेळीमेळीत पार पडली. त्याप्रसंगी चेअरमन सुनील पाटील अध्यक्षस्थानावरून बोलत होते. यावेळी त्यांनी विस्तृत माहिती देताना बँकेच्या आर्थिक प्रगतीचा आलेख मांडला. बँकेने सातत्याने ग्रामीण व शहरी भागातील प्रत्येकाला आर्थिक बळ देण्याचा प्रयत्न केला आहे. कितीही अडचणी आल्या तरी बँक समर्थ असल्याने कोणीही चिंता करू नये, असेही त्यांनी सांगितले. माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे यांनी आजच्या स्पर्धात्मक युगात सहकारी बँका चालवणे आव्हानात्मक बनले असे सांगत कुरघोड्या करण्याची स्पर्धा वाढत चालली आहे. अर्थसहाय्य मिळाल्यानंतर कर्ज बुडविण्याच्या उद्देशाने बँकेची बदनामी करून अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जात आहे. अशा दुष्ट प्रवृत्तींना वेळीच आळा घालण्याची गरज असल्याचे सांगितले. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि भगवान महावीर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. स्वागत संचालक चंद्रकांत पाटील यांनी दिले. बँकेचे सीईओ अशोक पाटील यांनी नोटीस व विषयपत्रिकेचे वाचन केले. सर्वच विषयांना उपस्थित सभासदांनी एकमताने मंजुरी दर्शवली. याप्रसंगी सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे, आमदार राहुल आवाडे, प्रकाश मोरे, प्रकाशराव सातपुते, अहमद मुजावर, श्रीरंग खवरे, राहुल खंजिरे, अजित कोईक, संचालक शीतल पाटील, विठ्ठल चोपडे, अण्णसो मुरचिट्टे, प्रदीप मणेरे, संजय चौगुले, महावीर येळरुटे, सौ Vasundhara Kudche, doctor Nima Jadhav, board secretary Mahesh Kumbhar व सभासद उपस्थित होते. आभार व्हाईस चेअरमन एम के कांबळे यांनी मानले. सूत्रसंचालन पार्श्वनाथ पाटील यांनी केले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.